नमस्ते, श्री गणेश कृषी केंद्राच्या KrushiRaj चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण तिसंगी गावामध्ये आमचे मित्र शशिकांत बोरकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. शेतामध्ये येण्याचा उद्देश एकच होता, यांचंही दुकान आल्यानंतर प्रत्येक वेळी म्हणणं असायचं की मका बघायला चला, मका बघायला चला, तुम्ही टॉनिक तर दिलेलं आहे पण रिझल्ट कसा आला आहे हे तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांना बघा. म्हणून हे पाहण्यासाठी आम्ही आज कंपनीचे प्रतिनिधी माने साहेब यांच्यासोबतच यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. याचं जे ह्या औषधाचा परिणाम मक्याच्या पिकावरती कोणत्या पद्धतीने चांगल्या प्रकारे झालेला आहे याचं अधिक माहिती आपण शेतकऱ्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते, काय वाटलं तुम्हाला हे टॉनिक मारून?
नमस्ते. पवार साहेब व माने साहेब, ह्या टॉनिकनं काय फरक आहे की टॉनिकनं उंची हाईट जास्त प्रमाणात वाढती, हाईट वाढते, अहो पानाची रुंदी वाढती, काळोखी प्रमाण जास्त येते आणि किरळ्या निघताना दोन दोन तीन तीन किरळ्या निघते.
हं.
एकही प्लॉट आपल्याला बघायला मिळणार, एकही ताट बघायला मिळणार नाही की एक कणसाचं तीन चार तीन चार कणसाचा याचा असा रिझल्ट आहे.
तुम्हाला काय फरक? बरं,
दोनशे लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे पवार साहेबांनी आम्हाला हे टाकून पाचशे मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये
दोनशे लिटर पाण्याला पाचशे मिली. बरं, अगोदर तुम्ही वापरायच्या अगोदर काय जाणवत होतं आणि वापरल्यानंतर काय जाणवतंय तुम्हाला आता?
वापरल्यानंतर आहे की वापराय आधी मात्र ही मका तांबुरा पडल्याने वाटत होती की मका येते की नाही, पातळ वाटत होती.
बरं,
ही मा पिवळसरपणा, तांबुरलेला प्रमाण आणि हे मारल्यानंतर एक वीस बावीस दिवसानं वीस दिवसानं असा रिझल्ट जी भयानक बघायला मिळाला ह्याचा की भयानकच.
पिवळसरपणा वगैरे. हं.
आज तर काय तुम्ही प्लॉटवर आहे, उंची अक्षरशः प्रत्येक शेतकरी असा भावना आहे की उंची ह्या वर्षी मकाची वाढली नाही.
बर,
ही जी मारले म्या, ही मारल्यापासून पवार साहेबांना मी दोन ते तीन ते चार वेळा म्हणले, साहेब पवार साहेब आपल्याकडे साहेब घेऊन या बघायला प्लॉट.
मग तुम्हाला मारल्यामुळे काय प्लॉटचे साय उंची जे एक समान झालेले आहे, पानाची रुंदी.
आणि साहेब एवढी पण मी सांगतो की पिशवी पण आपली त्या क्वालिटी नाही पवार साहेब,
हं.
साधी पिशवी
एकदम साधी पिशवी आहे साहेब.
बर बर.
की गेले पवार साहेब पिशवी आपली सहाशे रुपये पिशवी आहे, दीड हजार या पिशवीला महागासाठी.
सहाशे रुपयाची.
बघा तुम्ही अजून प्लॉट बघितले असते, हे औषध आहे, हे ज्याचा रिझल्ट आहे,
तर शेतकरी बांधवांनो, बोरकर साहेबांकडून आपण अं, जाणून घेतलेलं आहे. तर वेस्टर्न ॲग्रो कंपनीचं विस्टाकॉन नावाचे टॉनिक आहे. तर अगोदरच्या त्यांनी वापरण्या अगोदर त्यांची मका पिवळसर वगैरे पण पडलेला होता आणि त्यांनी वापरल्यानंतर मकाची हाईट वगैरे एकदम जबरदस्त झालेली आहे, पानाची रुंदी आणि मेन म्हणजे मक्याच्या ताटाला दोन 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 तीन तीन केळ्या पडलेले आहेत. तर वेस्टर्न ॲग्रो कंपनीचं विस्टाकॉन नावाचं टॉनिक पवार साहेबांच्या दुकानी भेटतंय. बोरकर साहेबांनी वापरलेला आहे, एकदम जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. तुम्ही सर्वांनी वापरू शकता ही विनंती. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो, सांगाय सांगायचा हेतू याच्यामधून एकच आहे, ज्या पद्धतीनं आपण मका पिकाला खतं घालतच असतो, पण ज्या गोष्टी अशा असतात ज्या पिकाला कमी पडतात त्या आपण स्प्रेच्या माध्यमातून देत असतो. ज्या प्रकारे जर आपण काका चिरताना जर झिंक वगैरे जर घातलं किंवा जर फवारलं तर येणारं कणीस हे चांगलं आणि उत्कृष्ट पद्धतीत येतं. म्हणून जर आपल्याला चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर वेस्टर्न ॲग्रोचं विस्टाकॉर्न हे टॉनिक आपल्याला भेटेलच, पण त्यासोबतच त्याच कंपनीत जर झिंकही वापरलं तर येणारं उत्पन्न अधिक चांगल्या पद्धतीने येऊन वाढ चांगल्या पद्धतीचे होईल, तुम्हाला कणस पण चांगले मिळेल आणि गुरांसाठी वैरण पण चांगली मिळेल.
वाढ भरपूर, शेतकऱ्याचा फायदा साहेब, उत्पन्न.
आज आपण बघितलं तर हे साडेआठ नऊ फुटापर्यंत उंची गेलेली आहे.
आज आपण सरासरी बघतोय ह्या लेवलला कोणाचाही प्लॉट माझ्या बघण्यात तर आलेला नाही, असू शकेल किंवा नसेल, पण माझ्या पाहण्यात तर ह्या पंधरा दिवसामध्ये आलेला नाही.
नाही नाही.
ह्या टॉनिकचा रिझल्ट आपण आपल्या गावामध्ये तिसिंग गावामध्ये घेतलेला आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त हे टॉनिक मारा आणि आपल्या उत्पन्नात वाढ करा. धन्यवाद.
प्लॉट दाखवा पूर्ण.